मित्रांनो, तुम्ही कधी विचार केलाय का, एखादा व्यक्ती गंभीर आजारातून कसा बरा होऊ शकतो, जे की डॉक्टरांनी सांगितलंय आता हा व्यक्ती काही दिवसांचा सोबती आहे, आता यापुढे उपचार शक्य नाही, आता सर्व परमेश्वराच्या हातात आहे, आणि तरीही व्यक्ती वाचतात, जगतात आणि निरोगी होतात. मग आपल्याला प्रश्न पडतो, हे सर्व कसे शक्य झाले? काहींनी कॅन्सरमधून स्वतःला बरे केले, काहींनी पॅरालिसिसमधून स्वतःला बरे केले, काहींना मृत्यूच्या दारातून परत येऊन जीवनाचा नवा अर्थ सापडला. आपण आज अशाच 5 व्यक्तींची उदाहरणे पाहणार आहोत ज्यांना गंभीर आजार झाले होते आणि त्यांनी कन्व्हेन्शनल ट्रीटमेंटशिवाय फक्त mind power चा उपयोग करून स्वतःला बरे केले आणि ही शिकवण संपूर्ण जगाला दिली. नमस्कार, मी Dr Datta Datir या व्हिडिओमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करत आहे. मित्रांनो, माझे मिशनच हे आहे की लोकांना आपल्या इनर इंटेलिजन्सविषयी जागृत करणं आणि त्यांना विजडमकडे नेणे. मी ज्या 5 व्यक्तींबद्दल बोलत आहे त्यातील पहिले नाव आहे Dr. Joe Dispenza. 1986 साली Dr. Joe Dispenza हे 23 वर्षाचे असताना एका सायकल अपघातामध्ये त्यांना गंभीर दुखापत झाली. यामध्ये त्यांच्या पाठीचा कणा हा 6 ठिकाणी मोडला होता. डॉक्टरांनी त्यांना आता ते कधीही चालू शकणार नाही असे सांगितले आणि सर्जरी करण्याचा सल्ला दिला. सर्जरी केली तरीही ते चालू शकणार नाही, फक्त वेदना कमी कमी होतील असे सांगितले. Dr. Joe Dispenza यांनी ही ट्रीटमेंट नाकारली, कारण त्यांचा विश्वास होता की जर मनाच्या शक्तीने शरीर चालते तर मनाच्या शक्तीने आजार बरे का होऊ शकत नाही. मग त्यांनी दररोज 2 ते 3 तास मेडिटेशन सुरू केले. स्वतःच्या मनामध्ये ते मणक्याची मेंटल इमेज तयार करू लागले आणि स्वतःचे मणके, हाडं, पेशी बऱ्या होत आहे असे व्हिज्युअलाइज करू लागले. काही दिवस त्यांचे शरीर अजिबात हलत नव्हते, पण त्यांनी कधी हार मानली नाही आणि मेडिटेशन, व्हिज्युअलायझेशन करत राहिले. 6 आठवड्यानंतर ते स्वतःच्या पायावर उभे राहिले आणि 10 आठवड्यानंतर ते पूर्णपणे बरे झाले. आज Dr. Joe Dispenza हे एक प्रसिद्ध अमेरिकन स्पीकर, कायरोप्रॅक्टर आणि रायटर आहे. एपिजेनेटिक, न्यूरोसायन्स आणि क्वांटम सायन्समध्ये त्यांनी रिसर्च केले आहे आणि याचा उपयोग ते लोकांना क्रोनिक कंडिशन, कॅन्सरसारख्या आजारातून बरे करण्यासाठी करतात. Dr. Joe Dispenza यांनी यावर आधारित एक You R placebo हे पुस्तक लिहिले आहे. या पुस्तकात देखील ते सांगतात की तुमचे आजार हे कोणत्याही औषधाशिवाय, सर्जरीशिवाय तुम्ही बरे करू शकता. Dr. Joe Dispenza यांचा मुख्य मेसेज आहे की थॉट्स बिकम्स बायोलॉजी. तुम्ही मन बदलले की तुमचं शरीर बदलतं. पुढील व्यक्तीचं नाव आहे डॉक्टर Norman Cousins. 1964 साली तरुण असताना डॉक्टर नॉर्मन कझिन्स यांना अँकिलॉजिंग स्पॉन्डिलायटिसचे निदान झाले. या आजारामध्ये पाठीचा कणा हा जड बनतो आणि वेदना इतक्या तीव्र असतात की व्यक्ती शरीराची हालचाल देखील करू शकत नाही. डॉक्टरांनी त्यांना सांगितले की 500 पैकी फक्त एक व्यक्ती यातून बरा होऊ शकतो. पण डॉक्टर नॉर्मन कझिन्स यांनी हे निदान स्वीकारले नाही. त्यांच्या लक्षात आले की जेव्हा ते रडतात त्यांना भीती वाटते तेव्हा त्यांच्या वेदना वाढतात आणि जेव्हा ते हसतात तेव्हा त्यांच्या वेदना थोड्या कमी जाणवतात. मग त्यांनी लाफ्टर थेरपीचा वापर सुरू केला. दररोज ते विनोदी चित्रपट पाहू लागले, हसू लागले आणि आनंदाने जगण्याचा प्रयत्न करू लागले. त्यांनी सांगितलं की जर मी मनापासून 10 मिनिटे हसलो की 2 तास वेदनेशिवाय मला शांत झोप लागते. यानंतर काही महिन्यामध्येच त्यांचा आजार पूर्णपणे नियंत्रणात आला. पुढे त्यांनी ॲनाटॉमी इलनेस नावाचे एक पुस्तक लिहिलं आणि लोकांना सांगू लागले की शरीर ही एक रासायनिक प्रयोगशाळा आहे. जर आपण हसलो, प्रेम व्यक्त करू लागलो, कृतज्ञता व्यक्त करू लागलो तर आपल्या शरीरामध्ये हिलिंग केमिकल्स वाढतात. पुढील व्यक्तीचं नाव आहे लुईस हे. लुईस हे यांचं बालपण फार दुःखद होतं. त्यांचं बालपण अतिशय संघर्षात गेलं. घरामध्ये दारिद्र्य होतं, आईवडिलांमध्ये तणाव होता. लुईस हे यांच्या बालपणामध्ये त्या सेक्शुअल अब्यूजच्या शिकार झाल्या. यामुळे त्यांच्या मनामध्ये खोलवर जखमा झाल्या. पुढे त्यांचे लग्न झाले, पण काही कालावधीमध्येच लग्न मोडले. त्यामुळे न्यूनगंडाची भावना आणि आत्मविश्वासाची कमी त्यांना जाणवू लागली. पुढे 1970च्या दशकामध्ये त्यांना सर्व्हायकल कॅन्सरचे निदान झाले. हा आजार म्हणजे स्वतःच्या मनातील जखमा, अनरिझॉल्व्ड ट्रॉमा, अपराधीपणाची भावना, राग, आत्मतिरस्कार या नकारात्मक भावनांचा परिणाम आहे हे त्यांना जाणवले. मग त्यांनी दररोज अफर्मेशन म्हणायला सुरुवात केली. I love and approve of myself. I am willing to release all the resentment. त्यांनी फॉरगिव्हनेस प्रॅक्टिस केली, म्हणजे इतरांना माफ करायला सुरुवात केली. पुढे त्यांनी मिरर वर्क सुरू केले, स्वतःवर प्रेम करायला सुरुवात केली, व्हिज्युअलायझेशन सुरू केले, डाएट आणि लाईफस्टाईल त्या फॉलो करू लागल्या. फक्त 6 महिन्यामध्ये त्यांचा कॅन्सर पूर्णपणे बरा झाला. यावरून त्या पुढे सांगू लागल्या की जेव्हा आपण स्वतःवर प्रेम करू लागतो तेव्हा आपलं शरीर आपोआप बरे होऊ लागते. पुढे त्यांनी You Can Heal Your Life नावाचे पुस्तक लिहिले आणि या पुस्तकातून त्या लोकांना सेल्फ लव्ह आणि इमोशनल हिलिंग शिकवू लागल्या. या पुस्तकामध्येच त्यांनी डिसीज आणि इमोशन्स यांच्या संबंधाची तपशीलवार माहिती दिली आहे. पुढील व्यक्तीचं नाव आहे अनिता मुरजानी. अनिता मुरजानी या भारतीय वंशाच्या पण हाँगकाँगमध्ये वाढलेल्या व शिकलेल्या महिला होत्या. 2006मध्ये त्यांना लिम्फोमा नावाच्या कॅन्सरचे निदान झाले. हा कॅन्सर त्यांच्या मानेमध्ये आणि छातीमध्ये पसरला होता. यामुळे त्यांचं संपूर्ण शरीर सुजलं होतं आणि त्यांना श्वास घ्यायला देखील त्रास होत होता. डॉक्टरांनी सांगितलं, आता काही तासांचंच आयुष्य उरलं आहे. पण अनिता मुरजानी यांनी कन्व्हेन्शनल थेरपी घेतली नाही, नॅचरोपॅथीवर विश्वास ठेवला. पण तोपर्यंत कॅन्सर पूर्ण शरीरामध्ये पसरला होता. यामुळे त्या कोमामध्ये गेल्या. जवळजवळ 30 तास त्या कोमामध्ये होत्या. या दरम्यान त्यांना जाणवलं की त्या शरीर नाहीत, त्या प्रेम आणि प्रकाशाने बनलेली एक ऊर्जा आहे. त्यांचं अस्तित्व हे अमर आहे. त्यांनी नियर डेथ एक्सपिरियन्स अनुभवला होता.
जेव्हा त्या कोमामधून बाहेर आल्या तेव्हा त्या पूर्णपणे बऱ्या झाल्या होत्या. फक्त 5 आठवड्यामध्ये त्यांच्या शरीरातील सर्व ट्युमर्स हे नाहीसे झाले. हा डॉक्टरांसाठी सुद्धा एक वैद्यकीय चमत्कार होत्या. अनिता मूरजानी सांगतात, जेव्हा तुम्ही भीतीकडून प्रेमाकडे जाता तेव्हा तुमचं शरीर हिलिंग मोडमध्ये जातं. पुढे अनिता मूरजानी या लव्ह बेस्ड हिलिंग शिकवायला लागल्या आणि संपूर्ण जगभरामध्ये त्याचा प्रसार करू लागल्या. यावर आधारित त्यांनी अनेक पुस्तके लिहिली आहेत. त्यातील त्यांचं डाईंग टू बी मी हे न्यूयॉर्क बेस्ट सेलर पुस्तक प्रसिद्ध आहे. पुढील व्यक्तीचं नाव आहे एखार्ट टोले. 1977मध्ये केम्ब्रिज विद्यापीठामध्ये डॉक्टरेट करत असताना एखार्ट टोले हे शांत आयुष्य जगत आहे असं वाटत होतं, पण ते एन्झायटी आणि डिप्रेशनने त्रस्त होते. एक रात्री ते पूर्णपणे तुटले आणि ते स्वतःला सांगू लागले की I cannot live with myself anymore. आणि त्या क्षणी त्यांना जाणवलं की जर मी स्वतःसोबत राहू शकत नाही तर मी आणि स्वतः हे स्वतंत्र अस्तित्व आहेत. आणि या अवेअरनेसनंतर त्यांचं संपूर्ण दुःखच विरघळून गेलं आणि पुढे ते एक ब्लिसफुल शांततेत राहू लागले. या अनुभवानंतर त्यांना एक महत्त्वाची गोष्ट समजली की मनुष्याच्या दुःखाचे कारण हे त्याचे विचार आहेत. त्यांचा असा विश्वास होता की आपल्यापैकी बरेच जण हे बेशुद्ध अवस्थेत अडकले आहेत आणि आपल्या विचारांशी आणि भावनांशी जोडले गेलेले आहेत आणि त्यामुळे वर्तमान क्षणापासून वेगळे झालेले आहेत. या अनुभवानंतर त्यांनी पॉवर ऑफ नाव हे एक पुस्तक लिहिलं आणि लोकांना सांगू लागले की हिलिंग म्हणजे विचारांपासून फ्रीडम अनुभवणे आहे. मित्रांनो, ही सगळी उदाहरणं आपल्याला काय सांगतात? हिलिंग म्हणजे चमत्कार नाही, तर चेतनेची एक अवस्था आहे. प्रश्न हा आहे की आपण स्वतःवर विश्वास ठेवायला तयार आहोत का? कारण हिलिंगची सुरुवात ही डॉक्टरांपासून होत नाही, तर आपल्या अवेअरनेसच्या एका क्षणापासून होत असते. मित्रांनो, तुम्हालाही वाटत असेल की आजाराच्या मागे भावनिक कारण असते, तर ही हिलिंग जर्नी पुढे घेऊन जाण्याची जबाबदारी आपली आहे. त्यासाठी या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमचं मत कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. माइंड बॉडी हिलिंगच्या नवनवीन माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये हिलिंगच्या नवीन माहितीसाठी. तोपर्यंत धन्यवाद.